Hello friends, M P S C rurals idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश एक महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या महिला फॉर्म भरू शकतात आणि कोणत्या महिला फॉर्म भरू शकत नाही याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ व या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता, त्यां या महिलांना कोणती पात्रता पाहिजे, तर म्हणजे कोण फॉर्म भरू शकतं, तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला पाहिजे. तीन, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर मिळणार नाही. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. तुम्ही एक बँक खातं अकाउंटमध्ये ओपन करा. पाच, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. म्हणजे तुमच्या घरात जेवढे मेंबर आहेत त्यांच्या सगळ्यांचं मिळून तुमचं वार्षिक उत्पन्न दो अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. तर कोण महिला फॉर्म भरू शकत नाही, कोण अपात्र आहे त्यासाठी, तर पहिला आहे ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त येतो. दोन, ज्याच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरतो तो. तीन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित ऑब्लिक कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तसंच स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. म्हणजेच काय, तर सरकारी कर्मचारी किंवा निमसरकारी कर्मचारी यांना मिळणार नाही. चार काय, तर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारा रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर. पाचवं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार असेल तर, म्हणजे ज्यांच्या घरातला आमदार खासदार असेल त्यांना मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत असे अपात्र आहेत. सात नंबर, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त स शेतजमीन आहे त्या म्हणजेच तुमची जमीन शेतजमीन पाच एकरपेक्षा जास्त नसावी. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने म्हणजेच फक्त ट्रॅक्टर त्यातून वगळलेलं आहे.
त्यांच्या कुटुंबातील सदस्या नावावर नोंदणीकृत आहेत, म्हणजे चारचाकी वाहन तुमच्याकडे नको, ट्रॅक्टर सोडून. तर नमस्कार मित्र.